श्रावण महिना हा सणाचा राजा मानला गेला आहे. याच्यात आपण खूप जास्त सेवा करत असतो. त्याच्यामध्ये येतं ते गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, त्याच्याबरोबर शिवलीलामृत पारायण, जे काही आपण व्रतवैकल्य सुरू करतो तर ते श्रावणच महिना असतो. तर अशाच या श्रावण महिन्याचा अवचित साधून आपल्याला यावर्षीसुद्धा सत्यनारायण करायचं आहे. होय, आपल्याला आता फक्त एक सत्यनारायण करायचं का किंवा 5 करायचं का, 7 करायचं का, 11 करायचं का, 21 करायचं का, तर संकल्पयुक्त कसं करावं त्या संदर्भाचीच आजची माहिती आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना, या महिन्यात प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चातुर्मास सुरू झालेला आहे. आपण जास्तीत जास्त सेवा, अर्चा, उपासना, पारायण करत असतो. तर त्यातल्या त्यात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात कधीही धनधान्याची कमतरता पडू नये, घरात नेहमी सुख राहावं आणि घरात धनवृद्धी व्हावी म्हणून आपण जर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. तर सत्यनारायण म्हटलं की महिलांचा अतिशय आवडतीचा विषय, कारण मग ते मांडणी येते, सेवा येते, बरेचसेच काही गोष्टी येतात. आता तुम्हाला सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये अगदी 1 सत्यनारायण, 5 सत्यनारायण, 7, 9, 11, 21, 51, 108 संकल्पयुक्त सत्यनारायण करायचा आहे. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. जसं जमेल तर जितकं जमेल तुम्हाला तितकं सेवा करायची आहे आणि सत्यनारायण तुमच्या घरात होईल. तुम्ही स्वतःच करू शकता, ते पण कसं गुरुजींना न गरज घेता. आता महिला तुम्हाला माहिती आहे की जर महिन्याला आपण जसं सत्यनारायण करतो तर त्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. आता ही सेवा कधीपासून करायची आहे, तर आता सगळ्यात आधी तर ही सेवा का करायची आहे ते तुम्हाला सांगते की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात नेहमी धनधान्याची कमतरता पडू नये आणि विष्णूंचे उच्चकोटीच्या सेवेपैकी ही एक सेवा, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यावं लागत नाही. कारण तिला काय प्रिय आहे तर तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरात माता लक्ष्मीला स्थायी स्वरूपात वास करतच असते. म्हणून या श्रावण महिन्यात आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. आता सत्यनारायण कसं करायचं, जसं मांडणी तुम्हाला बघा सांगणार आहे तर शी तुम्हाला तिथे इथे बघा स्क्रीनवर दिसत असेल तर त्याच पद्धतीने मांडणी तुम्हाला करायची आहे. मेन म्हणजे कधी करायचं आहे बघा, आता समजा मला 5 सत्यनारायण करायचं आहे तर मी नारळी पौर्णिमेला जी 8 तारखेला आहे तर 8 ऑगस्टला आहे तर तेव्हा आपण सुरू करू शकतो. पण ओढ लागली आहे ती माहेरला जायची, कारण आता रक्षाबंधन आलेले आहे आणि शुक्रवार, शनिवार, रविवार असल्यामुळे सगळेजण माहेरी जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पण मी तुम्हाला सांगते की समजा मला संकल्पित सत्यनारायण करायचं आहे तर तुम्ही काय करणार आहे, तर मी काय करेल, एक तर आपला मासिक धर्म असतो तर तो होऊन जाऊन द्या किंवा तो रक्षाबंधनच्या नंतर येणारच आहे तर तुम्ही आधी करू शकता किंवा मासिक धर्म येऊन गेल्यावर करा किंवा आधी करा. आता ज्यांना गावाला जायचं नाही आहे तर त्यांनी बिंदास नारळी पौर्णिमेला म्हणजेच 8 तारखेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर तो एक होत.
आता एक हे होतं. आता बघा, काही लोकांच्या, काही महिलांचे ज्या संकल्पयुक्त सत्यनारायण आहे की मी दरवर्षी सत्यनारायण घालेल जर महिन्याला, तर याच्यामध्ये हा तुम्हाला मोजता नाही येणार. आणि ज्यांचं फक्त जर महिन्याला ते सत्यनारायण घालतात तर तुम्ही याच्यामध्ये मोजू शकता. थोडक्यात काय, आता समजा माझा संकल्प आहे की मी जर महिन्याला माझ्या घरात पौर्णिमेला सत्यनारायण घालेल, मग मी तो घालते. आता मला हे 5 सत्यनारायणचा पण संकल्प आहे की मी जेव्हा ते पौर्णिमेचं सत्यनारायण घालणार तर ते हे या 5मध्ये मी मोजणार नाही, त्याच्यानंतर मी करू शकते. म्हणजेच काय की आता जर मी शुक्रवारी माझं ते पौर्णिमेचं सत्यनारायण झालं, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारी, मग नंतरचे 5 दिवस मी सत्यनारायण करेल. आता ज्यांचं काही नाही आहे की माझं फक्त सेवा चालू आहे, छान मी सेवा करत आहे आणि मग त्यांनी तो जो पौर्णिमेला सत्यनारायण आहे तर तो मोजू शकता. म्हणजेच शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, मंगळवारपर्यंत तुमचे 5 सत्यनारायण होईल. ज्यांना 11, 21, 108 सत्यनारायण ज्या घरात होतात ना, तर या सेवेचा अनुभव असंख्य महिलांना आलेला आहे. मांडणी पहिल्याच दिवशी करायची आहे. आता समजा जर मला 51, 21, 11 करायचे असेल तर मी 11 दिवस तीच मांडणी ठेवणार आहे. मांडणी हलवायची नाही आहे, जशी आहे तशीच. तर तुम्हाला 11 दिवस, 5 दिवस, 7, 9 विषम संख्येत तुम्हाला सेवा करायची आहे. एखादीला 11 सत्यनारायण करायचं आहे तर 11 दिवस तशीच मांडणी ठेवायची. मांडणी तशीच ठेवल्यावर मध्ये येतं ते ताई कृष्ण जन्माष्टमी, तर तिथला कृष्ण उचलून त्याची पूजा करू शकतो का? तर हो, उचलू शकता. कधी काय होतं ना, पण जे काही विड्याची पानं ठेवलेली आहेत ते कालांतराने थोडेसे खराब होतात. तर आपल्याला वाटतं की चला आपण पानं खराब झालेले आहेत, मग तुम्ही पानं बदलू शकता. म्हणजेच काही सुपारी उचलून तर तुम्ही ती परत स्वच्छ करून जागेवर ठेवू शकता. जी फुलं वगैरे आहेत तर ते तुम्ही काढू शकता. कधी मला असं वाटलं की जो पांढरं वस्त्र मी टाकलेलं आहे तर ते थोडंसं खराब झालेलं आहे तर ते मी काढून स्वच्छ करेन आणि परत ते टाकू शकते. थोडक्यात काय की मांडणी उचल म्हणजे एकदा मांडणी केल्यावर ती उचलायची नाही असं काहीच नाही आहे. जर खराब झालेलं आहे तर ते तुम्ही उचलू शकता. पाणी बदलावं, खालचे तांदूळ आहेत पण ते पण 5 सत्यनारायण म्हटलं तर ते लवकर होतं किंवा 11 म्हटलं तरी ते होतं. पण कधी 51, 108 सत्यनारायण असले तर ते जे काही आपण गहू ठेवतो तर ते गहू पण जर चेक करायचे आहेत की ते गहू वगैरे व्यवस्थित आहेत का, जर ते चांगले असेल तर ते आपल्या धान्यात टाकावे. नवीन गहू पण तुम्ही टाकू शकता कधी पण. मग आपण 8 दिवसांनी करा, 10 दिवसांनी करा. जे 51 सत्यनारायण करणार आहे त्यांच्यासाठी सांगते. ज्यांचे 5 सत्यनारायण आहे तर 5 दिवसात काही खराब होत नाही किंवा 11 दिवसात पण काही ते धान्य खराब होत नाही. या पद्धतीने आता शिरा रोज करायचा आहे. बघा, आपण जेव्हा सत्यनारायणचा शिरा करत असतो, प्रसादाचा शिरा, तर तो तुम्हाला रोज करायचा आहे आणि तो थोडासा करा, कारण 11 दिवस रोज तो प्रसाद खाणार आहे तर तो प्रसाद मोजकाच करायचा असतो की जेणेकरून प्रत्येकाला एक घास येईल. या पद्धतीने आपण जेव्हा सत्यनारायणचा प्रसाद करतो पौर्णिमेचा तर तो कोणालाही द्यायचा नाही आहे. आपणच स्वतःच म्हणजे घरातले म्हणजे सासू सासरे, दीर जाऊबाई आणि मुलगा मुलगी नवरा यांनाच मी देईन, बाकीच्यांना तो प्रसाद द्यायचा नाही आहे. हे सगळे नियम तुम्हाला माहिती आहे. समजा मी 5 सत्यनारायण पहिल्या दिवशी मी संकल्प करत असताना मी माझ्या अडचणी, तुमच्या ज्या काही दुःख संकट त्रास आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि मी 5 सत्यनारायण करेल या पद्धतीने. आता काही काही महिलांचं असं असतं ना की ताई आधी तर सत्यनारायण आहेच, तर आता समजा मी माहेरी जाण्याच्या आधी एक सत्यनारायण करू का आणि नंतर 4 करू का? तर बघा, एकदा तुम्ही गावाला जाणार आहेत मग ती मांडणी तशीच राहते. आणि आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करत असतो ना, तर संकल्पयुक्त सेवेमध्ये लगातार ती सेवा करा. परान्यवर्ज्य आहे, बाकीचं कुठलेच नियम नाही आहेत. मग तुम्ही 5 सत्यनारायण करणार असाल, 11 करणार असाल, आता जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी सत्यनारायण करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही आहे. 108 किंवा 51 करणार असाल तर, आता 5 करणार असाल किंवा 7 करणार असाल तर शक्यतो पालन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कांदा लसूण खाऊ शकता, उपवास धरायची गरज नाही आहे. ब्रह्मचर्य पालन शक्यतो करायचं आहे. जर म्हणजे काही अडचण नसेल किंवा संतानप्राप्ती समस्या नसेल तर नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करा. तर पराण्य खायचं नाही आहे, कोणाच्या घरचं पाणीही तुम्हाला प्यायचं नाही आहे. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आता ताई मी माझ्या माहेरी, तर आता माहेरचं पण पाणी चालतं. आपल्या गुरुमाऊलींनी पण सांगितले आहे की तुम्ही तुमच्या माहेरचं पण अन्न ग्रहण करू शकता, पण सेवेत खंड नका पाडू, एवढी तुम्ही काळजी घ्या. तर तुम्ही आता पण करू शकता किंवा नंतरही करू शकता. ज्यांची इच्छा आहे की ताई मी एकाच दिवसात जाऊन येणार आहे तर तुम्ही करू शकता. म्हणजेच माझं माहेर जवळ आहे तर मी एका दिवसात जाऊन येईल, तर मी आल्यावर सेवा करेल किंवा नंतर करेल. आणि एक दिवस नाहीच मला जमलं की मी सकाळी गेली आणि रात्री खूप लेट आली, म्हणून संकल्प करत असताना यथाकालीन असा शब्द बोलावा. म्हणजेच एक दिवस जरी माझ्याकडून स्किप झालं तरी चालेल. अखंड शब्द वापरायचा नाही की अखंड मी सत्यनारायण करते, नाही. यथाकालीन एक दिवस मला नाही जमलं आणि अगदी मी बसलेच आणि 2 पारायण झाले आणि मला मासिक धर्म आला तर मी मासिक धर्माच्या 5व्या दिवशी मी सेवेला सुरुवात करू शकते. ताई मी प्रेग्नेंट आहे, करू शकते. तर मासिक धर्म सूतक विटळ असेल तर हे सगळं संपल्यावर तुम्ही सत्यनारायण करू शकता. तुम्हाला 51 करायचं आहे तर ते गणपतीपर्यंत जाईल, म्हणजे भाद्रपदमध्ये पर्यंत काहीच अडचण नाही आहे. तर तुम्ही आता सुरुवात करा. तर इतकी सुंदर सेवा आहे की प्रत्येक महिलांचे ह्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आता तुम्ही करा. जेव्हा तुम्ही पारायण करत असता, सत्यनारायण तुम्ही करत असता, आता हा जो 5 अध्यायाचा आहे, आता दिंडोरी प्रणित ग्रंथ हा जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. तर दररोज सर्व अध्याय वाचावेत आणि 3 सुपाऱ्या आहेत, बाळकृष्णांची पूजा करावी. आता 5 सत्यनारायण माझं झालं की आता उद्यापन कसं करायचं बघा. सत्यनारायणचं उद्यापन काहीच नाही आहे. 5व्या दिवशी जे काही आता आधीच सांगते की मांडणी उचलायची नाही आहे. 5व्या दिवशी झालं की तुम्ही छान पद्धतीने प्रार्थना करावी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आता 6व्या दिवशी एक मंत्र असतो, तर तो मंत्र म्हणायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि सगळं सामान तुम्हाला उचलून आणि आपापल्या जागेवर ठेवून द्यायचं आहे. सुपारी असते तर त्या 3 सुपारी असतात, पाणी असतं. आता हे पाणीही तुम्ही बदलू शकता, होय, आणि तुम्ही पाणी बदलू शकता, काहीच अडचण नाही आहे. तुम्ही उचलमांड केलं तरी चालतं. आता आता वाचायचं कधी? तर बघा, जेव्हा तुम्ही पौर्णिमेचं सत्यनारायण करता तर ते प्रदोष काळातच करायचं असतं. आता जर माझे 5, 7, 9, 21, 11, 51, 108 सत्यनारायण असेल तर काय करायचं? आता दुपारी मी करू शकते किंवा मी 12 ते 12:30मध्ये पण मी करू शकते. तुम्ही संध्याकाळ पण करू शकता. पण आज मी सकाळी केलं, दुपारी केलं, नंतर मी रात्री केलं, नंतर मी संध्याकाळी केलं, असं चालत नाही. सेवेचे पण एक टाईम असावा, चालेल. आता कधी नवत खूपच झालं की आता माझं 5 सत्यनारायणपैकी एक सत्यनारायण माझं संध्याकाळी झालं आणि चारीपैकी चारही दुपारी झाले, हरकत नाही. पण मी एक दिवस एकदा पहाटेच केलं, एकदा मी दुपारीच केलं, एकदा मी संध्याकाळीच केलं, असं नाही. शक्यतो एकच वेळ असावी. आता बाकीचे काही नियम नाहीत, याला बाकीचे कुठलेच नियम नाही आहेत, तर हेच नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत. फक्त प्रसादाचा शिरा अर्पण करायचा असतो शेवटच्या दिवशी. पण जेव्हा उत्तर पूजा करतो तर तेव्हा सगळं सामान आपापलं काढून घ्यायचं आहे आणि बाकी कुठलेच नियम नाही आहेत. पण महिलांना मी तुम्हाला खरंच विनंती करते की जर तुम्ही अडचणीत असाल आणि नक्कीच सत्यनारायण तुमच्या घरात करावं, खूप सुंदर अनुभव येतो. बाळाच्या स्वरूपात असेल किंवा पैशाची अडचण असेल, जसं की कर्जमाफ थोडंसं कमी व्हावं. आणि आता कर्ज कमी व्हावं म्हणजे घरात बसून मी 108 सत्यनारायण केले आणि मग लगेच लगेच भगवान विष्णू म्हटले चल मी तुझं कर्ज माफ करतो, असं नाही आहे. मला माहिती आहे की मी प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, माझा नवरा, माझ्या घरातले सगळे प्रामाणिकपणे कष्ट करत आहे, आमच्या कष्टाला कुठला पण खोटेपणा नाही आहे. पण त्याच्याबरोबर मला परमेश्वराची साथ असणंही महत्त्वाचं आहे. माझे कर्म चांगले असणं महत्त्वाचं आहे, तेव्हा ते कुठेतरी मला मिळेल. नाहीतर मी फक्त पारायणच करत आहे आणि मी कुठेतरी निंदा नालस्ती करत आहे, माझ्या मनात कपटीपणा आहे, मी पापी आहे खूपच, अशा वेळेस तर काही होत नाही. म्हणून सांगते की तुम्हाला जर करायचं असेल सत्यनारायण तर आवर्जून करा, खूपच उच्च कोटीची सेवा आहे. काय होतं ना, खरं सांगू का, श्रावण महिन्यामध्ये का सांगतात आपण का करतो, बऱ्याच घरात नॉनव्हेज केलं जातं. सत्यनारायण म्हणजे काही घरात बघा पौर्णिमेला पण पाळत नाहीत. मग आपण म्हणतो की ताई आम्ही सत्यनारायण करतो आणि घरात मस्त ते नॉनव्हेज शिजतं आहे आणि मग अशा वेळेस काय ते कामाचं सांगा बरं. म्हणून श्रावण महिना आहे की जेवढं जमेल ना तेवढं हे मला करायचं आहे. ताई आता मी गुरुचरित्र पारायण मी करू शकते का? हो, मी प्रेग्नंट आहे, सत्यनारायण करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. महिना आहे, करू शकते का? तर सगळ्या सेवा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ताई मी विधवा आहे, सवासणी आहे, सगळ्या महिलांनी सगळ्या सेवा करू शकता, असं काहीच नाही आहे. हे माणसांनी पाडलेले नियम आहेत, परमेश्वराला सगळी लेकरं सारखेच आहेत. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.